नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. घरात फक्त या पाच वस्तू ठेवा, चुंबकासारखा तुमच्याकडे आकर्षित होईल पैसा. चला तर मग पाहूया. जास्तीत जास्त पैसा कमवण्यासाठी मेहनतीसोबत नशिबाचीही साथ हवी. तुमचं नशीब तुम्हाला साथ देईल जेव्हा तुमच्या घरात या 5 वस्तू असतील. पैशाला आकर्षित करणाऱ्या 5 वस्तू कोणत्या? चला तर मग पाहूया. 1. मनी प्लांट. हे एक लोकप्रिय घरगुती वनस्पती आहे. त्यामुळे हवा शुद्ध होते. त्यामुळे घरातील वातावरण स्वच्छ व सुंदर राहते. बाटली किंवा मातीच्या डब्यात मनी प्लांट लावू शकता. वास्तू आणि फेंग शुईनुसार मनी प्लांट घरासाठी लकी प्लांट मानला जातो. यामुळे आर्थिक स्थिती सुधारते. 2. जेड प्लांट. जेड वनस्पती नशीब आणि समृद्धी आणण्यासाठी ओळखली जाते आणि वाढीचे प्रतीक आहे. त्यामुळे मैत्री वाढेल असेही मानले जाते. वास्तूनुसार जडे वनस्पती आग्नेय दिशेला ठेवावी. तसेच अगदी मुख्य दरवाजाजवळही हे रोप ठेवल्यास फायदा होतो. जेडला हलका प्रकाशही पुरेसा असतो. तसेच हे रोप अतिशय सुबक दिसतं. या झाडामुळे तुमच्या घराला चांगला लूक येईलच, पण यासोबतच वास्तूनुसार घराचं घरपणही या रोपांमार्फत जपलं जाणार आहे. 3. बांबू प्लांट. वास्तुशास्त्रानुसार ऑफिसच्या टेबलावर किंवा कामाच्या ठिकाणी बांबू रोप ठेवल्यास तुमचे नशीब उजळेल आणि तुम्हाला नोकरीत प्रमोशन मिळू शकते. बांबूचे रोप एखाद्याने दान केले असेल तर अधिक शुभ मानले जाते. 4. Gold fish. Feng शुईच्या तत्वानुसार पाहिलं तर असं लक्षात येतं की सोनेरी आणि काळ्या रंगाचे मासे एकत्रित ठेवले तर त्यामुळे घरात सुख समृद्धी येते. 8 गोल्ड फिश आणि 1 ब्लॅक फिश ही उत्तम रचना असते. याच पद्धतीने गोल्ड फिश अधिक 1 ब्लॅक फिश घेऊन त्याची बेरीज विषम संख्या येत असेल तर ही रचना उत्तम ठरते. 5. लाफिंग बुद्धा. घरात ठेवलेली लाफिंग बुद्धाची अशी मूर्ती घरातल्या माणसांना कधीही कंगाल होऊ देत नाही. लाफिंग बुद्धाच्या मूर्तीचे हे फायदे बघता वास्तुशास्त्रातला हा उपाय तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकतो असं अभ्यासक सांगतात. अशा प्रकारे आपण पाहिलं, घरात फक्त या 5 वस्तू ठेवा, चुंबकासारखा तुमच्याकडे आकर्षित होईल पैसा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.